स्वागत आहे मुलांनो. आज आपण इयत्ता 8वी विषय Marathi यांतील Prabhat या नावाची कविता याचा भावार्थ बघणार आहोत. या कवितेच्या कवींचे नाव आहे किशोर बळी. हे एक प्रसिद्ध कवी आहेत. त्यांचे पाकळ्या हा चारोळी संग्रह, पहाटेच्या प्रतीक्षेत, अक्षरांचे सूर हे काव्यसंग्रह, धुमस हे वऱ्हाडी स्तंभलेखन इत्यादी लेखन प्रसिद्ध आहे. अनेक चित्रपटांसाठी त्यांनी गीतलेखन केले आहे. काही मालिका आणि चित्रपट यांतून अभिनय केला आहे. त्यांचे हास्यबळी.com या प्रबोधनपर एकपात्री कार्यक्रमाचे राज्यभरात सुमारे 300 प्रयोग झालेले आहेत. त्यांना तुका म्हणे काव्य पुरस्कार, स्वर्गीय यशवंतराव दाते संस्थेचा विनोदी लेखन पुरस्कार, राष्ट्रसेवा दलाचा समाजशिक्षक पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. मुलांनो, आता थोडेसे कवितेबद्दल जाणून घेऊया. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या या नव्या युगात ज्ञानाची नवी नवी दालने खुली होत आहेत. नव्या पिढीला कलागुणांच्या विकासाच्या नव्या संधी मिळत आहेत. अशा आश्वासक वातावरणात भेदभाव विसरून देशाला प्रगतीपथावर नेण्याच्या नव्या वाटा शोधण्याचे आवाहन कवी या कवितेतून करत आहेत. प्रस्तुत कविता किशोर फेब्रुवारी 2017 या मासिकातून घेतली आहे. चला तर मुलांनो, कवितेची सुरुवात करूया. हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या नभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची Prabhat. तर मुलांनो, येथे तेज या शब्दाचा अर्थ होतो प्रकाश. युग या शब्दाचा अर्थ आहे फार मोठा कालखंड. कला आणि गुण याचा अर्थ आहे अंगातील कौशल्य. प्रतिभा याचा अर्थ होतो अलौकिक बुद्धिमत्ता, उच्च प्रकारचे ज्ञान. Prabhat या शब्दाचा अर्थ होतो पहाट. तर येथे कवी म्हणतात, हे युग विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे युग आहे. या नव्या युगात ज्ञानाचा प्रकाश संपूर्ण आकाशात पसरलेला आहे. अशा या युगाच्या क्षितिजावरती कलागुणांची एका उच्च प्रकारच्या ज्ञानाची रम्य अशी पहाट उगवलेली आहे. कवितेतील पुढील ओळी आहेत. भव्य पटांगण बाग मनोहर, फुलापाखरांचे जगसुंदर, आपुलकीचा सुवास पसरे मनामनातून इथे निरंतर. गुरुजनांची अमूल्य शिकवण या स्पर्धेच्या युगात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची Prabhat.
तर मुलांनो, येथे भव्य या शब्दाचा अर्थ होतो उत्तुंग, प्रशस्त. पटांगण म्हणजे मोठे आवार, मैदान. मनोहर या शब्दाचा अर्थ होतो मनोवेधक म्हणजे आकर्षक. आपुलकी या शब्दाचा अर्थ होतो जवळीक, जिव्हाळा, आपलेपणा. सुवास या शब्दाचा अर्थ होतो सुगंध. निरंतर या शब्दाचा अर्थ होतो अखंड, नेहमी, सतत. आणि अमूल्य या शब्दाचा अर्थ आहे बहुमोल, अमोल, मौल्यवान. येथे कवी म्हणतात, फुलापाखरांनी भरलेल्या अशा या सुंदर जगात भव्य असे पटांगण आहे, सुंदर अशी बाग आहे. येथील प्रत्येकाच्या मनात आपुलकीचा एक सुंदर सुवास निरंतर पसरलेला आहे. येथील गुरुजनांनी दिलेली शिकवण अमूल्य अशीच आहे. त्या शिकवणीची किंमत करता येत नाही. अशा प्रकारे या नव्या कलागुणांनी भरलेल्या युगाच्या क्षितिजावर एक सुंदर अशी अलौकिक बुद्धिमत्ता घेऊन ही पहाट उगवलेली आहे. कवितेतील पुढील ओळी आहेत, पायाभरणी अस्तित्वाची प्रयोगशाळा व्यक्तित्वाची, तन सुदृढ मन विशाल होई इथे रुजवणूक त्या तत्वांची, विचारधारा तीच वाहते नसानसांत रगारगांत, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. तर मुलांनो, येथे तन या शब्दाचा अर्थ आहे शरीर. सुदृढ म्हणजे सशक्त, बळकट, मजबूत. नस म्हणजे शीर किंवा नाडी. रगारगात म्हणजे पूर्ण शरीरात. तर मुलांनो, कवी येथे म्हणतात की या नव्या युगात गुरुजनांच्या अमूल्य शिकवणीतून आमच्या अस्तित्वाची पायाभरणी होते. येथे आमचे व्यक्तित्व घडवण्याची प्रयोगशाळा चालते. अशा वातावरणात आमचे शरीर सुदृढ बनले आहे, मन विशाल होत आहे, आमच्या मनाच्या कक्षा रुंदावत आहेत. अशा वातावरणात आमच्यामध्ये आदर्शांची, मूल्यांची रुजवणूकच होत आहे. याच आदर्शाची, मूल्यांची, नवीन तत्वांची विचारधारा आमच्या नसानसांत व रगारगांत वाहत आहे. अशा प्रकारे या नव्या युगात कलागुणांच्या क्षितिजावर अलौकिक बुद्धिमत्तेची म्हणजेच प्रतिभेची ही नवी पहाट उगवलेली आहे. कवितेतील पुढील ओळी आहेत, नवीन स्वप्ने नवीन आशा ही प्रगतीची नवपरिभाषा, परिश्रमाने अभ्यासाने उन्नत बनवू आपुल्या देशा, मिटवून सारे भेद चला रे मानवतेच्या युगात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. तर मुलांनो, येथे नवपरिभाषा या शब्दाचा अर्थ होतो नवीन व्याख्या. परिभाषा या शब्दाचा अर्थ होतो व्याख्या आणि उन्नत या शब्दाचा अर्थ होतो उंच, श्रेष्ठ किंवा विकसित.
तर येथे कवी म्हणतात, या नव्या युगात नवीन स्वप्ने, नवीन आशा हीच आमच्या प्रगतीची नवीन परिभाषा म्हणजे व्याख्या आहे. परिश्रम म्हणजे कष्ट करून, सतत अभ्यास करून आपण आपल्या देशाला प्रगतीपथावर घेऊन जाऊया. आपल्यातील सर्व प्रकारचे भेदाभेद मिटवून नव्या विचारांच्या, नव्या मानवतेच्या युगात प्रवेश करूया. अशा प्रकारे कलागुणांच्या या नव्या युगाच्या क्षितिजावर अलौकिक बुद्धिमत्तेची म्हणजेच प्रतिभेची ही नवी पहाट उगवलेली आहे. तर मुलांनो, या कवितेचा भावार्थ येथेच संपला आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सोबत जो बेल आयकॉन दिला आहे त्यालाही नक्की प्रेस करा.